स्वस्तात सोने देण्याचं आमिष दाखवून जळगावमधील एकाला पंचवीस लाखाला गंडा घालणाऱ्या तिघांना एलसीबीकडून अटक. मिरज तालुक्यातील लिंगणूर इथं स्वस्तात सोनं देण्याचं आमिष दाखवून जळगावमधील एकाला पंचवीस लाखाला गंडा घालणाऱ्या तिघांना एलसीबीकडून अटक करण्यात आली आहे. लक्ष्मण श्रीकांत नाईक वयवर्ष एकोणचाळीस राहणार लिंगणूर, निलेश तुकाराम चौगुले वयवर्ष एकोणतीस राहणार लिंगणूर, अर्जुन शिवाजी पाटोळे राहणार सुभाषनगर या तिघांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी यश दीपक रडे वयवर्ष सव्वीस राहणार वारजे पुणे मूळ राहणार जळगाव यांनी मिरज ग्रामीण पोलिसात काही दिवसांपूर्वी फिर्याद दिली होती. या गुन्ह्याचा तपास करताना गोपनीय बातमीदारांमार्फत मिळालेल्या माहितीनुसार वरील फसवणूक प्रकरणातील संशयित लक्ष्मण नाईक हा लिंगणूर इथं थांबला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी लक्ष्मण नाईक याला पळून जाण्याची संधी न देता तात्काळ ताब्यात घेतले व उर्वरित दोघांना सुद्धा स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी ताब्यात घेतले. सदर गुन्ह्यातील आणखीन संशयित निलेश चौगुले, अर्जुन पाटोळे व अन्य साथीदार यांच्यामार्फत सदरचा गुन्हा केल्याचं कबूल केले. तर इतरही आरोपीचा शोध सुरू आहे. यामधील लक्ष्मण नाईक हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्यावर महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील पोलीस ठाण्यात जबरी चोरी आणि फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक जग जयदीप कळेकर, अनिल ऐनापुरे, अमोल ऐदाळे, बसवराज शिरगुपी, संकेत मगदुम, अतुल माने, आमसिद्ध खोत, इम्रान मुल्ला, संदीप पाटील, रणजित जाधव, रोहन घस्ते, सुनील जाधव, विकास भोसले, वसंत कांबळे, अजय पाटील, अभिजित पाटील, विवेक साळुंखे यांनी केली आहे.